आनंदाची बातमी अशी असणार आहे, एक गुंठा जमीन खरेदी आणि विक्रीसुद्धा आता करता येणार आहे. हिवाळी अधिवेशनामध्ये विधेयक आता मंजूर झालेले आहे आणि याचा शेतकऱ्यांना खूप मोठा फायदा होणार आहे, कारण जे गुंठेवारी खरेदी अगोदर बंद होती ती आता सुरू करण्यात आलेली आहे. यासाठी गुंठा खरेदी करण्यासाठी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या मार्फत बघणार आहोत. नागपूर हिवाळी अधिवेशनात विधानसभा आणि विधान परिषदेमध्ये राधाकृष्ण विखे पाटील यांनी तुकडेबंदी कायद्यातील तुकडेबंदी कायद्यातील सुधारणा संदर्भात विधेयक सादर केले. विधानसभा आणि विधान परिषदेमध्ये दोन्ही ठिकाणी एकमताने विधेयक मंजूर करण्यात आलेले आहे. यामुळे आता यापुढे एक गुंठे, दोन गुंठे, तीन गुंठे किंवा चार गुंठे अशी जमीन खरेदी करणे किंवा विक्री करण्याचा जो मार्ग आहे तो आता मोकळा करण्यात आलेला आहे. तुकडेबंदी कायदा एकोणावीसशे चौ सत्तेचाळीस रोजी अंमलात आलेला होता. त्यानुसार प्रत्येक जिल्ह्यातील जिल्ह्यासाठी परमाभूत क्षेत्र ठरवण्यात आलेले होते. प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी क्षेत्राचे हस्तांतर हस्तांतरण करण्यास निर्बंध आणलेले होते. आता मात्र सर्वसामान्य नागरिकांनी खरेदी केलेल्या एक, दोन, तीन किंवा चार, पाच गुंठे अशा क्षेत्राचे तुकडे नियमित करण्यास मान्यता दिली जात आहे. वि तुकडेबंदी विधेयकामध्ये केलेल्या या बदलामुळे शेतकऱ्याच्या शेतात घर बा बांधणे असेल किंवा शेतात जाण्यासाठी रस्ता खरेदी करणे असेल किंवा विहीर खोदकामासाठी एक गुंठा किंवा दोन गुंठे जमीन खरेदी करणे असेल, हे कामे आता सोपी होणार आहेत. जमीन खरेदी विक्री करण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रमाणभूत क्षेत्र ठरवण्यात आलेले होते. जे ठरवून दिलेले क्षेत्र आहे त्यापेक्षा शेतकऱ्यांना जमीन विकता येत नव्हती किंवा खरेदी क देखील करता येत नव्हती. आता एक गुंठ्याची खरेदी विक्री होणार असल्यामुळे ही समस्या आता सुटलेली आहे. बाजार मूल्याच्या पाच टक्के शुल्क भरून करता येईल खरेदी विक्री. प्रमाणभूत शेतक क्षेत्रापेक्षा कमी क्षेत्राच्या खरेदी विक्रीस बंदी घालण्यात आलेली होती. यामुळे सर्वसामान्य नागरिकांसमोर डोकेदुखी वाढलेली होती. बाजार मूल्याच्या पंचवीस टक्के रक्कम शासनात जमा करायची अट असल्याने अनेकांनी व्यवहार करणे टाळलेले होते. मात्र आता बाजार मूल्याच्या पाच टक्के रक्कम शासनास भरून तुम्ही एक गुंठ्याची खरेदी किंवा विक्री करू शकता. या संदर्भात अगोदर अध्यादेश काढण्यात आलेला होता. या अध्यादेशाचे नियमित अधिनियमात रूपांतर करण्यासाठी मंत्री विखे पाटील यांनी विधानसभा व विधान परिषद या दोन्ही सभागृहात हे विधेयक मांडले आणि ते मंजूरही करण्यात आले. लक्षात असू द्या की केवळ घर बांधकामासाठी, विहीर खोदकाम करण्यासाठी व शेतरस्त्यासाठी एक, दोन, तीन, चार, पाच गुंठ्याची खरेदी आता करता येणार आहे. त्यामुळे नक्कीच नागरिकांना या गोष्टीचा फायदा होणार आहे आणि दिलासासुद्धा मिळणार आहे. धन्यवाद.